हे बघा, आम्ही आंबा आणले बघा, आणलोय आम्ही आंबा. आणि तो पण आंबा शेतातनं आणला. मग हो आंबा पण शेतातच मिळतोय. मग माझ्या बाबाने आणि दीदीने आणला होता. मग
खायला आवडतो आंबा?
आवडतोय मला खायला आंबा.
आवडतो?
होय. होय.
आणि?
आणि मँगो आवडत नाही. मला हे आवडतोय. हाय फ्रेंड्स, आणि नक्की लाईक करा. आम्ही आंबा खात होतो तर तो टीव्ही मागवला होता. मग आम्ही मग टीव्ही बघितलं होता. मग टीव्ही आमच्या एक छोटासा होता. मग त्या पुढच्या वर्षी मग मोठा घेतला. मग टीव्ही वर YouTube channel लागतात, मग माझी व्हिडिओ लागतात.
कुणाचे व्हिडिओ लागतात टीव्हीवरती? कुणाचे?
तुझे.
माझ्या चॅनलचं नाव काय?
Aditi Lifestyle.
काय करा मग आणि चॅनलला
सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you for watching.
तर इकडे आदूनी व्लॉगची सुरुवात केलेली आंब्यापासून. तिची सगळी बडबड ऐकून तुम्हाला छान वाटलं असेल तर चला मामाच्या गावाला जाऊया भाग 1 इथून सुरुवात झालेला आहे. आम्ही असं अचानक भयानक असं आमचं प्लॅनिंग ठरलेलं आहे आणि आम्ही चाललेलो आहो मिस्टरांच्या मामाच्या गावी. तर चला आम्ही 5 वाजता बाहेर पडलो होतो आणि 5 वाजले म्हटल्यानंतर चहाचा आणि जरा स्नॅक टाईमचा टाईम झाला होता. तर आम्ही इकडे मागवला होता वडा. हा वडा कोल्हापूरमधला फेमस आहे, दीपक वडा. तर तो आम्ही खाल्ला.
मिट्टू.
छान असं ते मिट्टू
मिट्टू मिट्टू मिट्टू नाव काहीतरी असणार त्याचं. आद्या बोलो बोलो त्याला. हाय मिट्टू, तुम्हारा कौन सा कलर है ये?
छान असा तो आवाज काढत होता.
क्या खा रहे हो? वाव.
तर चला इकडे मिट्टूला भेटून झालं तर आम्ही मामाच्या घरी पोचलो आणि इकडे गोब्यानं आमचं स्वागत केलेलं आहे. तर मी आणि माझ्या पणजी सासूबाई खूप क्लोज आहोत. बऱ्याच दिवसांनी भेटल्यामुळे आम्ही खूप गप्पा मारत बसलो आणि मला खूप छान वाटले आईंशी गप्पा मारून. तर चला इकडं आदूला लागली होती भूक. तर आदूचा स्वीट मामा इकडे आदूला चपाती आणि बासुंदी भरवत आहे. आदू इतकी बडबड करत होती, इतकी बोलत होती की सगळ्यांना आश्चर्य वाटत होतं. खूप बोलत होती, सगळी तिची बडबडच ऐकत बसले होते. तर चला इकडे मामीनी छान असा डिनर बनवलेला आहे. खूप छान छान पदार्थ केले होते. तर आम्ही सगळे आता इकडे जेवायला बसलो आहे.
तर खूप बऱ्याच दिवसांनी गेलो होतो आईंना भेटायला, सगळ्यांना भेटायला. तर मामाच्या गावाला जाऊया इकडे भाग 1 आमचा हा आहे. पुढचे भाग पण तुम्हाला बघायला मिळतीलच. तर चला, इकडे पणजी आजी नातीला जेवण भरवत आहे आणि ही भाजी खूप छान बनवली होती, अगदी रेस्टॉरंट टाईप अशी बनवली होती आमच्या अभिषेकने. खूप छान अशी त्यांना बनवली होती मामीने आणि त्याने दोघांनी मिळून. छान असं पोटभर आम्ही इकडे जेवलो. आणि इकडे सिम्बा आलेला आहे. ह्या दोघींना बघून तो बाहेर पळून गेला होता, पण त्याला भूक लागल्यानंतर तो आला. पण ह्या दोघी त्याचा इतका पिछा करत होत्या, इतकं शोधत होत्या त्याला की तो घाबरून पळून गेला होता. पण त्याला भूक लागल्यामुळे तो आलाच. आदिराला तर मांजरं खूप आवडतात, त्यामुळे ती इतकी एक्सायटेड झाली होती आणि त्याला घरी घेऊन येऊया म्हणून लागली होती. तर ह्या बघा, त्याला खाऊ पण खाऊ देत नाहीत, तो पण असा घाबरत घाबरतच खात आहे खाऊ. तर आदिराला पण खूप छान वाटलं, फक्त लांबून बघतात, हात लावायला नको. असा हा आमचा स्वीट सिम्बा खाऊ खात आहे. तर चला, मी मामांच्या जरा थोडं लेटनंच गेल्यामुळं अंधार पडला होता, त्यामुळे व्यवस्थित काही शूट घेता आलं नाही. पण खूप सारी सुंदर सुंदर झाडं अशी बंगल्यासमोर लावलेली आहेत वेगवेगळ्या प्रकारची. जरा लवकर गेलो असतो तर सगळं छान शूट करायला मिळालं असतं, पण नेक्स्ट टाईम नक्की गेले तर सगळं शूट व्यवस्थित करून आणेन. तर खूप छान वाटलं आहोंच्या फॅमिलीला, मामांच्या फॅमिलीला भेटून. नेहमीच जातो आम्ही तिकडे. तर चला, तिकडून आलो ऑन the way. तर तिकडून यायला आम्हाला इकडे 11 वाजलेले आहेत. कोल्हापूरमध्ये आता पोचलो. हे बावड्यामधलं छान असं शिवाजी महाराजांचा पुतळा नवीनच केलेला आहे, तो मी पहिल्यांदाच बघितला. खूप सुंदर असा देखावा तिथे बनवलेला आहे, अगदी सुंदर होता. तर चला, इतकं छान जेवण झालं म्हणल्यानंतर आता आईस्क्रीम तो बनत आहे. तर आम्ही आईस्क्रीम खायला गेलो होतो. तर मँगो सीझन म्हणल्यानंतर इकडे आम्ही मँगो लोडेड आईस्क्रीम असा कप मागवला होता. खूप छान डेलिशियस होता एकदम. खूप 11:30 वाजले होते तरी त्या आईस्क्रीम पार्लरवरती भरपूर गर्दी होती. एक नंबर आईस्क्रीमची क्वालिटी होती, तुम्ही नक्की जाऊन ट्राय करू शकताय. खूपच छान वाटलं. तर चला, मामाच्या गावाला जाऊया भाग 1 कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.